भगवान श्रीकृष्णांनी मोरपीस का धारण केले त्याचीच ही एक सुंदर कथा आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. भगवान श्रीराम जेव्हा वनवासात निघाले तेव्हा माता सीतेला खूप तहान लागली होती. तहान लागल्यामुळे ते चारही बाजूला जंगलामध्ये पाणी शोधत होते, पण त्यांना कुठेच पाणी सापडत नव्हतं. त्यामुळे सर्वत्र जंगलच जंगल त्यांना दिसत होतं. मग त्यांनी धरती मातेला प्रार्थना केली की हे माता, मला पाणी कुठे आहे ते दाखव, मला मार्गदर्शन करा. ती प्रार्थना ऐकून एक मोर तेथे आला आणि त्यांनी प्रभू श्रीरामाला नमस्कार करून म्हणाले, हे प्रभू, येथच बाजूला एक जलाशय आहे, मी तुम्हाला तेथे घेऊन जातो, पण मी तर आकाशात उडत जाईल आणि तुम्ही चालत जाणार, तर आपली चुकामुक होऊ नये म्हणून मी एक एक मोरपीस जमिनीवर टाकत जाईल आणि त्या मोरपिसाच्या साहाय्याने तुम्ही माझ्या मागे मागे या. त्यांनी एक एक मोरपीस जमिनीवर टाकत तो गेला आणि प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण हे तिघंही त्या मोरपिसाच्या साहाय्याने पाण्याजवळ पोचले. पाण्याजवळ पोचल्यानंतर त्यांचं लक्ष मोराकडे गेलं. मोर जखमी अवस्थेत पडलेला होता. तेव्हा प्रभू श्रीराम म्हणाले की हे मयुरा, तुझी ही अवस्था कशी झाली? तेव्हा मयूर म्हणाले, हे प्रभू, जेव्हा ऋतू येतो तेव्हा ऋतूमध्ये आमचे पंख झडतात आणि नवीन पंख येतात, पण आज मी स्वतःच्या हाताने एक एक पंख उपटून टाकले, त्यामुळे माझी ही अवस्था झाली. आमचे पंख जर आम्ही स्वतः उपटले तर आमचा मृत्यू हा निश्चितच आहे, त्यामुळे आज माझा मृत्यू हा निश्चित आहे. प्रभू श्रीराम म्हणाले की तुझी कुठली इच्छा आहे का? ती इच्छा मला सांग, मी तुझी इच्छा पूर्ण करेल. तेव्हा मयूर म्हणाले की नाही प्रभू, माझी कुठलीही इच्छा नाही. पण प्रभू श्रीराम म्हणाले की तुझं माझ्यावरती कर्ज झालं आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी मी पुढच्या अवतारामध्ये तुला माझ्या माथ्यावर धारण करेल. जेव्हा श्रीकृष्ण अवतार मी धारण करेल त्यावेळेस तुला माझ्या मस्तकावरती मी धारण करेल. जेव्हा श्रीकृष्ण अवतार होतो, जेव्हा श्रीकृष्ण जन्म घेतात, त्या अवतारामध्ये प्रभू श्रीकृष्ण आपल्या माथ्यावरती मोरपीस धारण करतात आणि मयुराला दिलेल्या वचनातून मुक्त होतात, त्यांच्या कर्जातून मुक्त होतात. तर ही आहे छोटीशी कथा. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन कथेसोबत.